मिक्स पीठाची भाकरी करून बघतोय किंवा करून दाखवणार आहे. यात ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ आणि बाजरी हे एकदमच दळून आणलेलं आहे. हे आता आपण मळून घेणार आहोत. हे पहा, हे भाकरी करताना पीठ थोडं थोडं घ्यायचं आहे. पीठ थोडंसंच घेतलं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं. भाकरी पांढरी शुभ्र नाही दिसणार कारण हे मिक्स पीठ आहे. फक्त ज्वारीची असेल तर ती पांढरी भाकरी दिसते. चौरस आहार आहे म्हणून हे मी मिक्स पीठ घेतलेले आहे. आपल्या आरोग्याला चौरस आहार चांगला असतो. हे मळताना असं मळायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाहीये. हे पहा, असं ह्यामध्ये एकही गिठळी पिठाची राहत नाही. आणि आपण आता उंडा करणार आहोत. हे पहा, पीठ टाकणार आहोत आपण आणि हे याच्यावर ठेवून हे पहा अशा प्रकारे आपण थापणार आहोत. एकसारखी सगळ्या बाजूला आपण थापून घ्यायची आहे. भाकरी थापून झालेली आहे. आता आपण गॅसवर भाकरी टाकणार आहोत. हे पहा, खूप छान झालेली आहे भाकरी. आता ही आपण अशा प्रकारे हातात घेऊन हे पहा, आणि अर्धा मिनिटाने याला पाणी लावायचं. आपण याला पाणी लावणार आहोत म्हणजे ते पटकन सुकतं. अर्धा मिनिटाने भाकरी गरम होत आणि सगळीकडे लावून घ्यायचंय. हे पाणी लावलेलं आहे आपण. गॅस जरा मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे खाली भाकरी काळी होत नाही. आणि लोखंडी तव्यात भाकरी करायची आहे, निर्लेपमध्ये करायची नाही. निर्लेप आरोग्याला हानिकारक असतं. लोखंडाच्या तव्यातून आपल्याला लोह मिळतं. ही पूर्ण भाकरी सुकल्यानंतर आपल्याला ही पलटी मारायची आहे. ह्यातून जराशी वाफा येतात. वाफा आल्या की ती भाकरी सुकते. पहा, हे पहा, ह्या वाफा आपल्याला दिसत आहेत. ह्या वाफा येतात म्हणजे ती भाकरी सुकते. आता ही आपण भाकरी पलटी मारत आहोत. आता ही थोड्या वेळ भाकरी शेकायची आहे. आपण हे पहा, चांगली शेकलेली आहे. आता ही पलटी मारत आहोत. ही भाकरी पूर्णपणे छान फुगलेली आहे. ही फुगली म्हणजे पापुडा ह्याचा पूर्णपणे काठाने वेगळा झालेला आहे आणि ही भाकरी छान अशी झालेली आहे. ही भाकरी तयार आहे. आपण ही काढून घेऊया. तऱ्हेने मगाच्या सारखं आपण छान मळून घेतलेलं आहे.
आणि हा उंडा करून जेवढा हवा तेवढा आपण घेतलेला आहे आणि ह्या खाली आपण कोरडं पीठ टाकणार आहोत आणि मगाच्यासारखं आपण हे करणार आहोत. एकसारखी भाकरी झालेली आहे. आपण मध्ये थापत नाही, आपण कडेला थापतोय. हे पहा, आणि एकसारखी झालेली भाकरी. आता आपण ही भाकरी टाकत आहोत. भाकरी थोड्या वेळ गरम व्हायची, अर्धा मिनिट, आणि मग पाणी लावायचं. पाणी सर्व बाजूला लावायचं आहे आणि ही भाकरी सुकू द्यायची आहे. ओलावा त्याचा कमी झालेला आहे. ओली भाकरी अजिबात काढायची नाही. ही भाकरी वाटल्यास आपण असा हात लावून बघायचं, भाकरीला ओलावा असू नये. भाकरीतून वाफा निघत आहेत. आता ही भाकरी आपण पलटी मारूया. पहा, ही भाकरी पालती टाकत आहोत. हे पहा, ही पूर्णपणे भाकरी फुगलेली आहे, म्हणजे कुठेही कच्ची नाही, कारण चारी बाजूनी पापुडा वेगळा झालेला आहे. हे पहा, भाकरीचा रंग मात्र बाजरी आणि नाचणीच्या पिठामुळे असा आलेला आहे. तर असं आपलं हे भाकरी दाखवलेली आहे. भाकरी आहे. मी तुम्हाला पापुडा जो आहे तो कसा वेगळा झालेला आहे तो दाखवते. पूर्ण भाकरीपासून हा पापुडा जो आहे तो वेगळा झालेला आहे. पहा, हा पूर्ण पापुडा असा वेगळा झालेला आहे भाकरीपासून. आपण जर काढून पाहिला तर आपल्याला दिसेल कुठेही देखील कच्ची भाकरी राहिलेली नाहीये. ही अशा प्रकारे ही भाकरी नाचणी, ज्वारी, बाजरी तयार आहे.